कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
अरे जन्माला यायच्या आधीपासून 9 महिने 9 दिवस तिला अन्न पचत नाही महाराज, तरी ती आपल्या लेकराची काळजी घेण्यासाठी काही काही म्हणून करत नाही. काही काही उभं राहता येत नाही त्या आईला, तरी सुद्धा आपलं लेकरू चांगलं झालं पाहिजे म्हणून ती काही काही करत नाही. जन्माला यायच्या आधीपासून काळजी घेते तर अगदी शेवटच्या जीवनाच्या क्षणापर्यंत आपल्या लेकराची काळजी घेते, तिला आई म्हणतात. आई मायेचा सागर, आई चैतन्याचा जागर, आई समृद्धीची घागर, आई पावसाच्या धारा, आई थंडगार वारा, आई मायेचा उबारा, आई हक्काचं व्यासपीठ, आई भाजीतलं मीठ आणि आई पहिलं विद्यापीठ. अरे आई ती आई असते, नसते सांभाळणारी दाई, असल्यावर कळत नाही, गेल्यावर मिळत नाही, तिला आई म्हणतात. स्वामी तिने जगाचा, आई विना भिकारी. पैशानं सगळ्या गोष्टी विकत घेता येतात माई बापांनो, पण पैशानं माईबाप विकत घेता येत नाही. जीवनामध्ये पत्नीला पतीन, पतीला पत्नी हे नशिबा हे पसंतीनं मिळत असतात, पण जीवनामध्ये मायबाप मात्र पूर्वजन्मीच्या पुण्याईनं मिळत असतात. आणि हे पूर्वजन्मीच्या पुण्याईनं मिळाले मायबाप आपण त्यांना शेवटपर्यंत जपलं पाहिजे. काही नाही लागत आईला. काय करते आई आपल्यासाठी, काय करते आई आपल्यासाठी सांगेन मी मायबापांनो. अरे आपल्या लेकराचं शिक्षण पूर्ण व्हावं, आपल्या लेकराला खायला प्यायला चांगलं राहावं म्हणून आपल्या एका भाकरीतली अर्धी भाकरी आपल्या लेकराला देणारी कोण असेल तर ती आई आहे महाराज. अरे आपल्या लेकराचं शिक्षण पूर्ण व्हावं म्हणून अंगावरचे दाग दागिने मोडून, नाकातली मुरणी मोडून आपल्या लेकराचं शिक्षण पूर्ण करणारी कोण असेल तर ती आपली आई आहे. त्या माई बापाची आपण सेवा केली पाहिजे. आपल्या लेकराचा प्राण वाचावा यासाठी आपल्या लेकराला स्वतःच काळीज काढून देणारी जर कोण असेल तर ती आई आहे. स्वतःच्या किडण्या काढून देणारी जर कोण असेल तर ती आई आहे महाराज. या विश्वामध्ये, या जगतामध्ये आईसारखं दैवत नाही. प्रेयसीसाठी आईचं काळीज घेऊन जाणारा मुलगा रस्त्याने जाताना ठेच लागते, पडतो, म्हणतो आई ग आई ग म्हटल्यानंतर त्या काळजाला वाचा फुटते आणि ते काळीज म्हणतं, बाळ तुला फार लागलं तर नाही ना. याला आईचं काळीज आणि याला आईचं हृदय म्हणतात. या विश्वामध्ये, या जगतामध्ये आईसारखं प्रेम करणारं दैवत नाही. आपण आपल्या माईबापाची सेवा केली तर आपले लेकर आपली सेवा करतील. जसं कर्म तसं फळ आहे. महिला मंडळ सांगेन 2 मिनिटात तुम्हाला. अरे लेक जर माहेरी यायची असली तर त्या आईला किती आनंद. घरामध्ये जर भाऊजाई असली, बाई उद्या माझी मुलगी येणार आई सासरवरून, तिच्या आवडीची वस्तू कर बरं का, तिच्या आवडीचा पदार्थ कर, तिच्या आवडीचं बेडशीट टाक, तिच्या आवडीची गादी टाक, तिच्या आवडीचे कपडे काढून ठेव, तिच्या आवडीची साडी शोधून ठेव, माझी लेक येणार आहे, माझ्या लेकीला हे आवडतं, माझ्या लेकीला ते आवडतं. लेक जर सासरी निघाली ना महिला मंडळ, तर घरात जर काही नसलं शेजारी जाईल, शेजारच्या बाईच्या वावरात जाईल, काहीतरी भाजीपाला उसना पासना घेऊन येईल, माझी अक्की माही सासरी जाणार आहे, माझी अक्की सासरी जाणार आहे, म्हणून आपल्या पोरीच्या पिशव्याच्या पिशव्या भरून घरात नसलं तर उसना पासना करून पिशव्या भरणारी जर कोण असेल तर ती फक्त आणि फक्त आपली आई बाईच्या पदरात लेकरू होतं, बाईचा नवरा ऍक्सिडेंटमध्ये लवकर वारला, लहानाचं मोठं केलं, अंगावरचे दाग दागिने मोडले, नाकातली मुरणी मोडली, पायात तुटकी चप्पल घातली, अंगावर फाटकी साडी घातली, लेकराचं शिक्षण केलं, लेकरू इंजिनियर झालं, शहरामध्ये सेटल झालं, लेकराचं लग्न झालं. आई म्हातारी झाली, कुणाच्या तरी फोनवरून फोन केला, अरे बाळू, अरे दादा माझ्याकडून काम होत नाही बाबा, मला घेऊन चल. घेऊन चल म्हटल्यानंतर लेकरू आलं, फोर व्हीलर गाडी घेऊन आईला गाडीत टाकलं, घरी नेलं. घरामध्ये बायको होती लेकराची, तिने सांगितलं, हे बघा तुमची कमरात वाकलेली आई, तुमची सुरकुत्या पडलेली आई, तुमची म्हातारी आई मला घरात चालणार नाही, माझे मित्रमैत्रिणी घरात येतात, आमच्या पार्ट्या चालतात, ही म्हातारडी मला घरात चालणार नाही, एकतर मीच राहील नाही तर तुमची आईच राहील. याचा परत नाविलाज झाला, यांना परत आईला गाडीमध्ये घातलं, गावावर आणलं, एक झोपडी बांधून दिली. दर महिन्याला आईला पैसे पाठवू लागला. आईचा उदरनिर्वाह व्हायचा कसा, ते पण तिला जीवावर आलं. ती म्हटली का हो, म्हणे काय दर महिन्याला पैसे पाठवता, त्यामध्ये माझी कितीतरी शॉपिंग होईल, एक काम करा ना, काय आपल्याला जर तुमच्या आईचा काही उपयोगच नसेल तर तिला जिवंत ठेवू नका, मारून टाका. आता हे कसं होतं, जय देव जय देव जय माझी बायको, आणि तू जे जे सांगशील ते ते मी ऐको. यानं सांगितलं बरे तू म्हणते तसं. आले दोन्ही नवरा बायको झोपडीमध्ये, म्हातारी झोपली असं बघून झोपडीला आग लावली, धाड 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 झोपडी पेटायला लागली. जशी झोपडी पेटायला लागली तसं याने दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये डोकं घातलं आणि रडायला लागला. ज्या आईनं माझ्यासाठी एवढे काबाड कष्ट केले ती माझी आई गेली, ज्या आईनं माझ्यासाठी अंगावरचे दाग दागिने मोडले ती माझी आई गेली, ज्या आईनं माझ्यासाठी पायात तुटकी चप्पल घातली, लोकांची खरकटी उष्टी भांडी घासली, मला वाढवलं, लहानाचं मोठं केलं ती माझी आई गेली. ज्या आईनं माझ्यासाठी स्वतःचा जीवाचा विचार केला नाही, मला लहानाचं मोठं केलं ती माझी आई गेली. आई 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 करून रडायला लागला. पण आता काय मिळणार आहे? एका कवीनं सुंदर वर्णन केलंय. हंबरुण वासराले चाटते जवा गाय, तभा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे हंबरुण वासराले. आया बाया संगत वत्या तो जवाताना, दुष्काळात माईच्या माझे आटला होता पान्हा, पिठा मंदी पिठा मंदी पिठा मंदी पाणी टाकून मले पाजत जाय, तभा मले पिठा मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे हंबरून वासराले. कन्या काट्या याच्या याला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अलवानी. काट्या कुट्या काट्या कुट्या काट्या कुट्यालाही तिचं मानत नस पाया. तवा मले काट्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे हंबरून वासराले. दारू पिऊन माल मारी जवा माझा बाप, दारू पिऊन माल मारी जवा माझा बाप. थरा थरा काट्याला लागे दिले धाप, थरा थरा काट्याला लागे दिले धाप. कसा याच्या कसा याच्या कसा याच्या दावणीला बांधली जशी गाया. तवा मले गाय मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे हंबरून वासराले. याला वाटलं आई गेली, आई गेली, आई गेली. पण निळखेड्याचं महिला मंडळ, म्हातारीनं इतकं चांगलं कर्म करेल होतं, म्हातारीनं तीर्थयात्रा करेल होती, दान धर्म करेल होता, म्हातारीनं कीर्तन भजन प्रवचन सगळं ऐकलेलं होतं. म्हातारीनं कधी कोणाचं वाईट करेल नव्हतं. म्हातारीनं इतकं ठकूबाई आजींसारखं इतकं चांगलं कर्म केलेलं होतं ना, जेव्हा यानं झोपडीला आग लावली ना तेव्हा नेमकंच मारुतीच्या मंदिरात कीर्तन चालू होतं, सप्ताह बसेल होता आणि म्हातारी कीर्तनाला जाऊन बसेल होती. वाचली म्हातारी, काय पाहत्या मायकडं, म्हातारी वाचली. पण म्हातारीनं पाहिलं, देवा अरे पोटच्या गोळ्यानं जिवंत जाळलं रे, ज्याच्यासाठी एवढं रांडपण काढलं, एवढं जीव कष्ट ज्याच्यासाठी केलं, त्या पोटच्या गोळ्यानं जाळलं म्हातारीला. असा वैताग आला, म्हातारी रस्त्यानं चालू लागले. रात्रीची वेळ झाली, एका झाडावर जाऊन बसले. काही चोर चोरी करून आले, खाली वाटा पाडायला लागले. चोरांनी विचारलं पहिला वाटा कुणाचा? वरून म्हातारी म्हणे माझा. चोर घाबरले, चोरांना वाटलं ही जागा काही चांगली नाही. चोर घाबरले, सगळं सोनं नाणं टाकून पळाले. म्हातारी खाली उतरली, सगळं सोनं नाणं घेतलं, गाठोड्यात बांधलं आणि कुठं गेली? पंढरपूरला पांडुरंगाला द्यायला. अरे ज्या लेकाने जिवंत जाळलं त्या लेकाच्या दारात गेली आणि आई तू हो मधी घे, मधी घेतलं, पाणी दे, पाणी पिलं. मग म्हातारीनं चाटा मारायला सुरुवात केली. म्हातारी हुशार होती, चॅप्टर निळखेड्याची, चाटा मारायला. म्हातारी म्हणे भाऊ मी अशी धुराधुरानं वर गेलं तिथं मला तुझे पप्पा भेटले. तुझे पप्पा म्हणे का ग तुला यायला अजून 20 वर्षाचा अवधी होता, तू आधीच कसं का आली? आता मी म्हटलं आता तुझ्या बापानच तुझ्या लेकानंच, तुमच्या लेकानंच पाठवलं तर मी तरी काय करू? आता एक काम कर, मी इंद्राचं एवढं काम केलंय, इंद्रानं मला एवढं सोनं नाणं दिलं, एवढं सोनं नाणं आपल्या दादूला दुसरा फ्लॅट गेला देऊ नये. आता हे कोणी ऐकलं? महिला मंडळ सुनानं सुनबाई म्हणे आत्या खरंच का, मग मी काय खोटं बोलेल का? मग तिथं माझे पण मम्मी पप्पा भेटले असतील ना, मग भेटले ना, काय म्हटले? काहीच नाही, पण एक निरोप मात्र दिला. खाली चालल्या ना विनबाई, 25 वर्ष झाले आमचा अपघात झाला, अपघातात आम्ही वरती आलो, 25 वर्ष झाले आमच्या लेकीची आमची गाठ भेट नाही. काही करा विनबाई, काही करा, तुम्ही खाली चालल्या ना, जास्त वेळ नाही बरं का महिला मंडळ, जास्त वेळ नाही, फक्त 5 मिनिटं पुरतं होत नाही, आमच्या लेकीला आम्हाला भेटायला पाठवून द्या.
कुठं कुठं कुठं? वर स्वर्गात. अशी लेकताई वरली मला जायचं, सासू म्हणे नको जाऊ नाही मला जायचं, नवरा म्हणे नको जाऊ नाही मला जायचं. कसं जायचं? सासू म्हणे बाई जसं मी गेले तसंच जायचं. कसं जायचं? झोपडी बांधायची, बांधली झोपडी. कसं जायचं? मधी बसायचं, बसली मधी. कसं जायचं? नवऱ्याने 1 लिटर रॉकेल आणलं, नवऱ्याला म्हणे 1 लिटर मध्ये चांगली जळणार नाही, 10 लिटर आणा. 10 लिटर टाकलं, जशी झोपडीला आग लावली जशी वर गेली. हा, मीडियावाल्यांना सांगून ठेवलंय, सापडली बिपडली तर कळवा. महाराज सासूला घालवायला निघाली, जावं स्वतःला लागलं. नियतीचा एक नियम लक्षात ठेवा, तुम्ही सगळं कीर्तन विसरला तरी चालेल, पण एक वाक्य लक्षात ठेवा, आपण जर कधी दुसऱ्यासाठी खड्डा खोदला की नियती त्या खड्ड्यामध्ये आपल्या स्वतःला पाडत असते. म्हणून दुसऱ्यासाठी खड्डा खोदायपेक्षा त्याच्यासाठी चांगला रस्ता निर्माण करण्याचे प्रयत्न करा. त्याच्या रस्त्यामध्ये फुलं नाही टाकता आले तरी चालेल, काटे टाकू नका. एवढं जरी केलं तरी भरपूर आहे. महिला मंडळ जाता जाता एकच मिनिटाचं वाक्य सांगेन, जीवनामध्ये बाकीचं काही नाही केलं तरी चालेल, पैसा संपत्ती प्रॉपर्टी कमी कमवली तरी चालेल, पण लेकरांवरती चांगले संस्कार करायला मात्र कमी पडू नका. चांगले संस्कार करायला कमी पडू नका, कारण आज त्याच संस्कारांनी हा एवढा मोठा मंडप उभा केलाय. त्याच संस्कारांनी आज ठकूबाई आजींचं एवढं मोठं वर्ष श्राद्ध आणि एवढा समाज ठकूबाई आजींच्या वर्ष श्राद्धासाठी आपल्याला बघायला मिळतोय. ही संस्कारांची खरी किंमत आहे महाराज.